प्रत्येक विकास कामात पत्रकारांची भूमिका महत्त्वाची असते. नळदुर्ग शहर पत्रकार संघाने शहरात विकासाचे मोठे योगदान दिले आहे, असे शिवसेनेचे माजी उपजिल्हाप्रमुख कमलाकर चव्हाण यांनी युनिटी मल्टीकॉन्स कंपनीच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त आयोजित केलेल्या पत्रकारांच्या सत्कार समारंभ कार्यक्रमात बोलताना म्हटले. 6 जानेवारी रोजी शहरातील रिसॉर्ट येथे युनिटी मल्टीकॉन्स कंपनीच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त नळदुर्ग शहरातील पत्रकारांचा सत्कार समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शफीभाई शेख हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून काँग्रेसच्या अल्पसंख्याक सेलचे प्रदेश सचिव शकील मौलवी, माजी नगराध्यक्ष शहबाज काझी, नितीन कासार, मुश्ताक कुरेशी, माजी नगरसेवक बसवराज धरणे, शिवसेनेचे माजी उपजिल्हाप्रमुख कमलाकर चव्हाण, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख ज्ञानेश्वर घोडके, सरदार सिंग ठाकूर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन युनिटी मल्टीकॉन्स कंपनीचे कार्यकारी संचालक कफील मौलवी, संचालक जयधवल करकमकर व वैशाली जैन यांनी केले. युनिटी मल्टीकॉन्स कंपनीचे जनसंपर्क अधिकारी विनायक अहंकारी यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे पार पडला. या कार्यक्रमात शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुहास येडगे, सचिव तानाजी जाधव, पत्रकार विलास येडगे, लतीफ शेख, आयुब शेख, उत्तम बनसगोळे, प्राध्यापक पांडुरंग पोळे, प्राध्यापक दीपक जगदाळे, दादासाहेब बनसोडे, संतोष पुदाले, भगवंत सुरवसे, सुनील बनसोडे, जहीर इनामदार, शोएब काझी, सुनील गव्हाणे, अजित चव्हाण, नेताजी महाबोले या पत्रकारांचा व शहर पत्रकार संघाचे फोटोग्राफर अमर भाळे यांचा शाल, फेटा, पुष्पहार व सन्मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी अनेकांनी आपले मनोगत व्यक्त करताना पत्रकारांच्या कार्याचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनायक अहंकारी यांनी केले.
ही दुश्मनी पत्करून पण पत्रकारीचं दिव्य कधी तुम्ही सोडला नाही, त्याबद्दल तुमचं सुद्धा कौतुक करणं थोडं नाही असं मी मानतो. आणि म्हणून आलुरे पत्रकाराच्या नंतर वयानं सुभाष जरी लहान असला तर मला चांगलं आठवत आहे की नवदुर्गला पहिला संचारचा पत्रकार म्हणजे सुभाष येडगे लहान होते त्यावेळेस, त्यांच्या पत्र पेपर वाचत होतो. नंतर सुधीर जगदाळे आले, आपले प्रदीप गांधी आले, वाढत गेले. परंतु आपल्या ऐतिहासिक नळदुर्गमध्ये ज्या पत्रकाराची खाण लागलेली आहे, ही खाण अख्ख्या जिल्ह्यामध्ये कुठल्याच गावात नाही असं माझा अभ्यास करून मला वाटतंय. त्यातल्या त्यात वर्तमानपत्राचे आपल्या गावामध्ये दोन आता भाग आहेत पडलेले, इलेक्ट्रिक मीडिया आणि वर्तमानपत्राचे. वर्तमानपत्राची जर बातमी वाचायची असेल तर सगळं नाव ठेवत नाही, परंतु वाचता विलास येडगेची बातमी तंतोतंत विलास येडगेची बातमी जर वाचली मी संतोष पदाला.